नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत खमंग अशी कोथिंबीर वडी करणार आहोत. कोथिंबीर छान अशी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे व बारीक चिरून घेतलेली आहे. साहित्य: कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, एक पेंडी, एक वाटी डाळीचं पीठ, जिऱ्याची पावडर एक चमचा, पोहे एक वाटी भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे पोह्यामुळे कुरकुरीत होतात वड्या. हळद एक चमचा, लाल तिखट, धन्याची पावडर एक चमचा, जिरे चम पावडर एक चमचा, हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार. त्यानुसार पोहे बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. अशा प्रकारे पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर लसूण घ्यायचा आहे, तीन चार हिरव्या मिरच्या, वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. पिठामध्ये घालून घ्यायचं आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही लगेच, कारण कोथिंबीर आपण धुवून घेतलेली आहे चिरून, त्यालाच थोडंसं ओल पाणी आहे, त्यामुळे तेवढ्याच याच्यामध्ये आपण मळून घ्यायचं आहे. लागल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. रंग बघा किती छान आलाय. कोथिंबीर बारीक चिरून घेतल्यामुळे वडेही खूप छान होते व कुरकुरीत होते. बघू शकता तुम्ही. आत्ता सध्या छान कोथिंबीर हिरवीगार आहे, मिळते. तेल लावून घ्यायचं आहे ताटाला.
कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. जाळी ठेवून दिलेली आहे त्यात. एक चमचा पिठामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. पुन्हा मळून घ्यायचं आहे म्हणजे छान असं पीठ आपलं तयार होतं. अशा प्रकारे पीठ आपलं असं सर्व बाजूनी थापून घ्यायचं आहे. खूप असं हलकं हलकं स्पॉन्जी पीठ झालेलं आहे. त्यावर तीळ घालून घ्यायचे आहे. तिळामुळे वड्या आपल्या दिसायला तर खूपच छान दिसतात, परंतु त्या खायलाही तेवढ्याच छान आणि पौष्टिक लागतात. दाबून घ्यायचे म्हणजे ते पडणार नाही, तळताना सुटणार नाही तेलामध्ये. अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहे थापून. त्यानंतर आपण कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटं आपण हे पीठ वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून द्यायचं आहे. बघू शकता पंधरा ते वीस मिनिटांनी आपण बघितलंय वडी आपली तयार झालेली आहे. पीठ छान असं शिजलं आहे. चेक करून घेऊया. बघू शकता सुरीला काही लागत नाही म्हणजे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. वड्या पण छान शिजलेल्या आहेत. पीठ आपलं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या कापायच्या. एक दहा ते पंधरा मिनिटांनी आपण वड्या कापून घेऊयात. खूपच छान चवीलाही लागतात. हिरवी मिरची, लसूण यामुळे त्याची चव अजूनच वाढते. तिळामुळे खमंगपणा येतो. हव्या त्या साईजच्या तुम्ही वड्या करू शकता. बघू शकता किती छान आपले कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्ही अशाही खाऊ शकता बिना तळलेल्या. तुम्हाला तळलेल्या खायच्या नसेल तर तुम्ही अशा वाफवलेल्या सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा सुद्धा खूप छान लागतात आणि पौष्टिक पण आहेत. बघू शकता तुम्ही किती छान झालेल्या आहेत. किंवा मग शॅलो फ्राय करू शकता. शॅलो फ्राय केल्यावर तर छानच लागतात. सर्व मी काढून घेणार आहेत.
पोह्यामुळे कुरकुरीत होतात व अजिबात तेल पण लागत नाही व चवीलाही तेवढ्याच छान लागतात. सर्व वड्या मी कापून घेतलेल्या आहे. शॅलो फ्राय करायचे आहेत. अगदी कमी तेलामध्ये तीन ते चार चमचे तेल आहे, एवढ्याच तेलामध्ये आपण ह्या सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा हवं तर उकडलेल्याही खाऊ शकता. ह्या वड्या कशाही खाल्ल्या तरी छानच लागतात. तेल गरम झालेलं आहे. अगदी कमी तेलामध्येच ह्या मी तीन ते चार चमचे तेल आहे, एवढ्याच तेलामध्ये ह्या वड्या मी फ्राय करून घेणार आहे. वास पण छान येतोय. पलटी करून घ्यायची आहे दोन्ही साईडनी, म्हणजे फ्राय होतात. एक पाच पाच ते सात मिनिट आपल्याला ह्या वड्या फ्राय व्हायला लागतात. बघू शकतात अजिबात कुरकुरीत झालेल्या आहेत. खूपच छान अशा ह्या चवीला आणि तोंडाची चव वाढवणाऱ्या कोथिंबीर वडी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. वडी तयार.